कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो, प्रत्येक कार्यकर्त्याला जपलेच पाहिजे, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुंबईतील बैठकीत केलं.
कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो, त्याला जपलं गेलं पाहिजे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित करा. विधानसभा निवडणुकीला आपण सामोरे जाणार असून त्यानुसार पक्ष संघटनेची बांधणी करावी. महायुती सरकारच्या काळात सर्वाधिक चांगले निर्णय राबवण्यात आले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा राष्ट्रीय दर्जा आपल्याला परत मिळवायचा आहे. येणारी विधानसभा निवडणूक आपणा सर्वांसाठी महत्त्वाची असून आपण सर्वांनी त्याच्यावर लक्ष केंद्रित करून कामाला लागावं, असं आवाहन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्यातील प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मुंबई येथील बैठकीदरम्यान केलं. या बैठकीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व मंत्री उपस्थित होते. दरम्यान या बैठकीत सोलापुरातील प्रमुख पदाधिकारी देखील उपस्थित होते. लोकसभा समन्वयक तथा मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने, जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार दीपक साळुंके, ज्येष्ठ नेते तथा आमदार बबनदादा शिंदे, माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे, प्रदेशोपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव, शहर कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अल्पसंख्याक प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुराण यांच्यासह प्रमुख पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी सोलापुरातील प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांना लोकसभेचा अहवाल सादर करून संघटनात्मक चर्चा केली.